नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक सात जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगड मतदारसंघातील जनताच आमदार असणार, नेसरीत आमदार शिवाजी पाटील यांचा नागरी सत्कार संपन्न. नेसरीच्या प्रलंबित विकास कामांना गती देण्याचे आमदार पाटील यांचे आश्वासन. बेळगाव चंदगड सावंतवाडी रेल्वेसाठी प्रयत्न करण्याचे खासदार महाडिकांचे आश्वासन. रेल्वे मंत्र्यांना भेटून निधी मंजुरीसाठी प्रयत्न करणार, रेल्वे संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाकडून निवेदन सादर. कोरज येथे जिल्हा परिषद डेप्युटी सीईओ माधुरी परीट यांची सदिच्छा भेट. ग्रामपंचायत आणि मराठी शाळेच्या कामकाजाचा आढावा. ग्रामविकास व स्वच्छता उपक्रमांचे कौतुक. एस डी हायस्कूल मुतनाळमध्ये मिनी बाजार उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी साकारला व्यापारी व ग्राहकांच्या भूमिकेचा अनोखा अनुभव. भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ आणि करमणुकीचे स्टॉल्स ठरले आकर्षण. जागृती बी एड महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमास सुरुवात. वाचन संस्कृती वाढविण्यासाठी महाविद्यालयाचा पुढाकार. ग्रंथ प्रदर्शन, स्वच्छता मोहीम आणि सामूहिक वाचन कार्यशाळेचे आयोजन. मुगळी विद्यालयात स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण उत्साहात. बालचमूंच्या नृत्याविष्काराने रसिक प्रेक्षक मंत्रमुग्ध. विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि दातृत्ववान दात्यांचा सत्कार. रवळनाथ हाऊसिंग फायनान्सकडून डिजिटल कक्षासाठी एकावन्न हजारांची देणगी.